बघा, अलीकडं एक चर्चेचा विषय आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे Aravali Parvat. राजस्थानच्या भागामध्ये विस्तारलेला, नैऋत्येकडून ईशान्य या प्रदेशामध्ये या दिशेनं विस्तारलेला हा Aravali Parvat गुजरातपासून ते अगदी हरियाणापर्यंत विस्तारलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अलीकडं पर्यावरण मंत्रालयाच्या निर्णयानुसार त्याच्याबाबत एक निर्णय घेतला गेलेला आहे की शंभर मीटरपेक्षा अधिक उंचीचा भाग हा फक्त या ठिकाणी अरवली पर्वताचा मानला जावा, बाकीचं या ठिकाणी काय केलं जाणार, त्याचं एम्पॉवरिंग करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आता या माध्यमातून अरवली पर्वताचा नव्वद टक्के भाग हा धोकाग्रस्त या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय या पर्यावरण मंत्रालयाच्या निर्णयानुसार. आणि त्याला नुकताच सुप्रीम कोर्टानं सुद्धा दुजोरा दिलेला आहे, म्हणजे केंद्र सरकारला त्यांनी त्या प्रकारची या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आता अरवली पर्वताच्या बाबत जर विचार करायचं म्हटलं तर हा प्राचीन स्वरूपाचा एक वली पर्वत आहे, वलीकरणाच्या प्रक्रियेतून निर्माण झालेला पर्वत आणि तो अलीकडं अवशिष्ट पर्वत म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. अवशिष्ट म्हणजे काय, तर त्याचे फक्त अवशेष या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत, वरच्या भागाचं त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काय झालेलं आहे, क्षरण झालेलं आहे. आता हा वली पर्वत भारताचं ग्रीन लंग्स ऑफ इंडिया म्हणून या ठिकाणी काम करतो किंवा ग्रीन लंग्स ऑफ इंडिया म्हणून तो ओळखला जातो. याच्यात कारणीभूत असे घटक आहेत की राजस्थानकडून येणारी जी काही गरम म्हणजे उष्ण वारे आहेत, उष्ण धुळीची वादळ आपल्याला या ठिकाणी अडवण्याचं काम या अरवलीच्या माध्यमातून केलं जातं. आणि दुसरी गोष्ट, जी काही वाळवंटीकरण झालेला प्रदेश आहे तो त्याचं विस्तारीकरण रोखण्यामध्ये सुद्धा हा Aravali Parvat महत्वाची भूमिका निभावत असतो आणि म्हणूनच याला ग्रीन लंग्स ऑफ इंडिया असं म्हटलं जात आहे. तर या अरवली पर्वताचं अस्तित्व हे मोठ्या प्रमाणामध्ये धोक्यात आलेले असल्या कारणानं हा पर्वत नुकताच या ठिकाणी चर्चेचा विषय ठरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. याचा विस्तार तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुजरात पासून ते हरियाणापर्यंत सहाशे किलोमीटर एवढा आहे. त्याच्यामधील सर्वोच्च शिखर माउंट आबू टेकड्यामधील गुरु शिखर हे आहे सतराशे बावीस मीटर ज्याची उंची असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चला मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. Thank you so much.